नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी राम गायकवाड आपल्या Digital_World या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत किंवा अनुदान देण्याबाबत जी Ekyc करायची आहे त्याची Ekyc आपल्या mobile द्वारे कशा प्रकारे करायची आहे याची पूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर अशाच नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला Subscribe करा. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. सर्वात आधी आपल्याला ब्राउझर ओपन करून घ्यायचे आहे व ब्राउझरवरती S C agri D B T dot Maha I T dot O R G he website open करून घ्यायची आहे. या वेबसाईटची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. तर ते आपण पाहू शकता, सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत हे पोर्टल तयार करण्यात आलेलं आहे. येथे आपल्याला खाली दोन नंबरला ऑप्शन दिसेल डिस्ट्रीब्युट स्टेटस, याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आपल्याला अर्जदाराचा म्हणजे शेतकऱ्याचा आधार क्रमांक टाकायचा आहे. येथे दिलेलं कॅप्चा टाकायचं आहे व नंतर ओ टी पी वरती क्लिक करायचं आहे. सर्व माहिती भरून ओ टी पी वरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर गेट आधार ओ टी पी ऑप्शन पाहायला मिळेल. याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर शेतकऱ्याचा ज्या मोबाईल नंबरशी आधार कार्ड रजिस्टर असेल त्या मोबाईलवरती ओ टी पी जाईल. ओ टी पी आपल्याला इथे खाली टाकायचा आहे. इथे आपल्याला खाली ऑप्शन दिसेल एंटर ओ टी पी, याच्यावरती क्लिक करून दिलेला आलेला ओ टी पी टाकायचा आहे. ओ टी पी टाकून गेट डाटा याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे पावती ओपन होईल. म्हणजेच इथे आपले Ekyc झालेली दिसेल. इथे शेतकऱ्याचं नाव दिसेल. इथे सर्व माहिती त्याची म्हणजे सर्व माहिती जशी की शेतकरी, जिल्हा, गट क्रमांक, सर्वे नंबर, सर्व माहिती जे त्याचे क्षेत्र व त्याला मिळणारी रक्कम, एकूण रक्कम किती असेल, सर्व माहिती आपल्याला त्याला इथे पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे आपल्याला Ekyc करायची आहे. त्या Ekyc print किंवा पी डी एफ स्वरूपात कशा प्रकारे करायचे आहे ते प्रिंट ऑप्शन पाहायला मिळेल. याच्यावरती क्लिक करायचं आहे. नंतर आपल्यासमोर अशा प्रकारे पावती ओपन होईल. इथे आपल्याला पी डी एफचा ऑप्शन पाहायला मिळेल. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये पी डी एफ स्वरूपात डाउनलोड होईल. तर अशाच नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.